गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. अकिवाट बस्तवाड मार्गावर मोटर चालू करण्यासाठी आणि शेतीच्या कामासाठी जात असलेला ट्रॅक्टर उलटल्याची घटना सकाळी घडली. या घटनेत 6 जण बचावले होते. यातील एक जण अत्यावस्थ परिस्थितीत असल्याने त्यांना उपचारासाठी पुढे नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अद्याप माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार व अण्णासाहेब हासुरे हे दोघे जण अद्यापही बेपत्ता असून त्यांचे शोध मोहीम NDRF जवानांच्या माध्यमातून सुरू आहे. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास अक्केवाटे गावाला पाणीपुरवठा करणारी ग्रामपंचायतीची मोटर चालू करण्यासाठी सरपंच यांचे पती सुहास पाटील, 6 जण, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, अण्णासाहेब हासुरे यांच्यासह 8 जण ट्रॅक्टरच्या माध्यमातून प्रवाहाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत होते. दरम्यान पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने ट्रॅक्टरची ट्रॉली प्रवाहाच्या दिशेने जात असताना अचानक पलटी झाली. यावेळी सर्वांनी पाण्यात उडी मारली व आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी लगत असलेल्या कोळी बांधवांनी तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जीवाची बाजी लावून 6 जणांना पाण्याच्या प्रवाहातून बाहेर काढलं व उर्वरित दोघे जण बेपत्ता असून शोध मोहीम सुरू आहे. बचावलेल्या 6 जणांपैकी सुहास पाटील यांची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे.
राजेंद्र अशोक चौगुले. आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चाललो होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग अनसबानाचं एक ट्रॅक्टर आला. त्यांनी म्हणलं, पाण्यातनं कशाला जातं, ट्रॅक्टरमधनं जाऊया. मग ठीक आहे म्हटलं. मग मी इक्बाल बैरकदार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कोतळे, सुहास पाटील, परत आपले ड्रायव्हर रोहिदास, ही सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चाललो. मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला तिकडं. मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलं. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. त्याच्यानंतर आम्ही 2 मिनटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना. म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
किती जण होता तुम्ही?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा 6 जण होतो, डब्यात दोघं जण होते.
8 जण. मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला सोबत?
हां.
आणि 2 जण इकडं आले?
हां, बोटीने इकडं.
दोघं जण कोण कोण सापडले नाहीत अजून?
आता इक्बाल बारगदार साहेब आणि अनसा
हे दोघं जण सापडले.
सापडलं, पण पोहाल ते त्यांनी, मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहाल ते त्यांनी.